आपणास माहीत आहे की देवाने स्त्री ही जात्याच सोशिक बनवली आहे. त्यातून परमार्थात अखंड बुडालेल्या तुकोबारायांच्या पत्नी म्हणून निभावणं ही तारेवरची कसरतच होती. मंडळी, ऐकूया तुकोबारायांच्या आवलीचं हे मनोगत.
चल मेला. अगं बया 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 बया, तुका म्हणा ह्या आणि तुका म्हणा त्या. अव या आवलीला विचारा ना किती जमानी हाय काय. हा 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 हा, भाग्याची ना, लई भाग्याची की तुकारामांसारख्या मोठ्या संताची बायको म्हणजे भाग्याचीच म्हणायची की. पण एक सांगू, लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा, हेच खरं आहे बघा. माई सरस्वती ना वय की यांच्या जिभेवर साक्षात नांदी म्हणतात. अव पण उपेग काय, उपेग काय? अव त्या काळ्याच्या नादी लागून घरादाराचा नुसता इस्कोट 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 केलाय. हा काळा कोण? अव तोच तुमचा इठ्ठल. तुम्ही सांगा, एक बाई म्हणून आपल्या नवऱ्यानं चार पैसा कमवावं, आपल्या पोरा बाळांना बघावं असं वाटलं तर काही चूक आहे का? अहो एका सावकाराची लेक म्या, आणि बघा आज माझी अशी फरक. काय सांगू तुम्हाला, लगीन झाल्यापासून बुवानी हजार धंदे करून पाहिलं असतील बघा. अहो पण कशात काय ना फाटक्यात पाय, एक नाही धड आणि बाराबर चिंध्या. एकदा शेताची राखण करायचं काम हाती घेतलं, म्हणलं चला गंगेत गोडं न्हालं एकदाच. 4 दिवस तसं बरं गेलं बरं का. आणि जसं शेतात पीक भरलं, ही पाखरं आली बघा शेतात दाणं खायला. आणि बुवानी काय करावं, बुवानी त्या पाखरांना खुशाल दाणं खाऊ दिलं. विचारलं का हो, म्हणतात कसे, अगं आवले पाखरं उपाशी बिचारी, पाखरं उपाशी म्हणून बिचारी, आणि माझी बिचारी लेकरं. जाऊ द्या. एकदा दिस उजाडता उजाडता घरातून निघून गेलं बरं का. म्हणलं गेलं असतील त्या एकट्याच्या त्या काळतोंड्याच्या देवळामध्ये. म्या लेकरांना खाऊ पिऊ घातलं, न्हाऊ माकू घातलं, घेतला भाकर तुकडा आणि गेले बघा बुवाना शोधायला. गावभर शोधलं, बुवांचा पत्त्या नाही. मग म्हणला गेलं असतील एखाद्या डोंगराच्या माथ्यावर इट्टल इट्टल टाळ कुटायला.
बरं, डोंगर चढू तरी कंचा? मी एका डोंगराच्या पायथ्याशी कान लावले बरं का. तिकडून इठ्ठल इठ्ठल माझ्या बुवांचा आवाज ऐकू आला. म्हणलं चला वाहायती या माथ्यावरती. आणि तुम्हाला सांगते, अव तवा मी होते पोटुशी, पोटात अन्नाचा कण नाही, रणरणतो ऊन बरोबर ती. आणि तशीच पडत अडखळत डोंगर चढून गेले बघा. I I I I I, तर माझ्या पायात काटा पण रुतला बरं का. आणि एका भल्या माणसानं मला मदत केली तो काटा काढायला. माथ्यावर पोचली, माझ्या बुवानं पाहिलं आणि माझ्या जीवात जीव आला बघा. बुवांच्या तोंडी दोन घास घातले आणि माझं पोट भरलं. बुवांना पण लई वाईट वाटलं बरं का. म्हणतात कसे, आवले चुकलं बरं का, पुण्यांदा नाही करणार असं. आणि म्हणतात कसे, ज्या माणसानं मला मदत केली होती तो त्यांचा तो काळतोंड्या इठ्ठल होता. जाऊ दे मरू दे. तुम्हाला सांगते, गुलदस्ता शिवाजी महाराजांनी, वय शिवाजी महाराजांनी लई भेटी पाठवल्या होत्या बघा आमच्यासाठी. अहो सोनं नाणं, लेकरांसाठी कापड आणि धान्याच्या राशीच्या राशी आणले होते बरं. आणि त्या सगळ्या भेटी पाहून मी आणि माझी लेकरं काय हरकून गेलो. म्हटलं चार दिवस चांगलं चुंगलं खाऊ, चांगलं चुंगलं ल्याऊ. पण ते म्हणतात ना, दैव देतं आणि कर्म नेतं. बुवाने काय करावं, बुवाने त्या समद्या भेटी परत पाठवून दिल्या बघा शिवाजी महाराजांना. आणि माझ्या बावरलेल्या लेकरांचे चेहरे पाहिले आणि मला असा राग आला, मला असा राग आला त्या बुवांचा. पण तसं आपल्या धन्याचा मला अभिमानही वाटला बरं का त्यावेळी. आणि ते म्हणतात ना, पडली पदरी पडलं पवित्र झालं की काय ते. आणि तुकारामांचीच बायको मी, त्यांच्या शब्दात सांगायचं झालं ना तर आली या भोगासी असावे सादर, असावे सादर, असावे सादर, असावे सादर.